नमस्कार. महाराष्ट्र शासनाने पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्येष्ठ नागरिकांच्याबद्दल महाराष्ट्र शासन संवेदनशील असून त्यांच्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री पेन्शन योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचे मर्यादित उत्पन्न दोन लाखाच्या आतील आहे व ज्यांचे वय पासष्ट पूर्ण आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. तर याची मान्यता पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेली आहे. तर याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वयानुसार जर अपंगत्व किंवा अशक्तपणा, त्या अपंगत्वामुळे जर काही अवयव निकामी झाले असतील तर त्यांना उपकरणे वाटप करण्यात येतील. त्याचबरोबर त्यांना काही अंतरावर त्यांना औ औषध केंद्रे, उपचार केंद्र सुरू करण्यात येतील, असं या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. यासाठी चारशे ऐंशी कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. तर.